नमस्कार, मी अनिकेत मोहन मगर, मुक्काम post Jeur Baijabai, Dhanashree dairy farm, Jeur Baijabai. आम्ही गेले 20 ते 25 वर्ष झाला असा दूध व्यवसाय करतो आहे. आता सध्या आम्ही 200 लिटर संकलन करतो आहे रोजचं आणि एक 6 महिने झाल्यापासून आम्ही Cargill बरोबर जोडले गेलेलो आहे. Cargill चे दुभत्या जनावरांसाठी आम्ही 8000 हे प्रोडक्ट यूज करतो आहे. 8000 हे प्रोडक्ट आम्हाला एकदम 20 लिटरच्या गायीसाठी एकदम बेस्ट आहे. 3585 हे फॅट आणि SNF साठी आम्ही पूर्णपणे स्टेबल झालेलो आहे. याच्या आधी आम्ही दुसरं पशुखाद्य वापरत होतो, पण Fat SNF दूध हे कुठेही स्टेबल राहत नव्हतं. पण 8000 वापरल्यापासून आमचे दूध, Fat SNF, गाय गाभण राहण्यासाठी अडचण हे पूर्णपणे आमचं सॉल्व्ह झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही ट्रान्झॅक्शन मिक्स हे गाभण गायांसाठी वापरतो. त्यांनी सुद्धा आम्हाला पूर्णपणे गाय स्टेबल झालेला आहे. तब्येत वाढणे, वासराची योग्य वाढ, जार वेळेत पडणे या सगळ्या समस्यांचे निवारण झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही 7व्या महिन्यानंतर कारवडींसाठी गाभण राहिल्यानंतर डेअरी प्रोटीन हे पण प्रोडक्ट यूज करतो, त्याचाही आम्हाला 100% रिझल्ट आलेला आहे. त्याच्यानंतर छोट्या छोट्या वासरांसाठी कारवडींसाठी आम्ही Cargill चं काफ स्टार्टर, त्याच्यानंतर काफ ग्रोअर हे पण सुद्धा आम्ही प्रोडक्ट एकदम इझिली यूज करत आहे. कारवडीचं वजन 700 ते 800 ग्रॅम दिवसाला पूर्णपणे वाढ आहे, त्यामुळे आम्हाला त्यातही फार आनंद होत आहे. आणि त्याच्यानंतर Cargill ची जी टीम आहे ती पूर्णपणे आमच्या गोठ्यावर वेळोवेळी व्हिजिट देऊन TMR, CMT kit test हे टोटल सगळं काम करत आहे. त्याच्यामुळे आमचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे गायांचे रोजचं आमचं संकलन 20 ते 25 लिटरनी वाढ झालेली आहे. मास्टरीचं पूर्णपणे निवारण झालेलं आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी आम्हाला एक 2-3 महिन्याला तरी मास्टरीज 1-2 गायांना होत होता, पण आता पूर्णपणे 100% मास्टरीज हा पूर्ण टीममुळे हे झालेला आहे, पूर्णपणे बरा झालेला आहे. धन्यवाद.